अ, माझं नाव नमस्कार, माझं नाव सचिन बाबुराव गायकवाड. अ, आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही जी अ, लक्ष्मी गौरी गणपतीचं जे डेकोरेशन करतो त्यामध्ये आता ह्यावेळेस जरा थोडीशी विभिन्नता करण्यासाठी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळ पाळणा म्हणजे ज्यावेळेस शिवाजी महाराज शिवनेरीवर जन्मले त्यावेळेसचं त्यावेळेसची काय स्थिती आणि त्यावेळेसचं डेकोरेशन आम्ही ह्याच्यातून सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जी शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये जे आर आपलं स्वतःचं आरमार उभारलं होतं, म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी म्हणजे अ, नौदलाची जी स्वतः भूमिका निभावलेली होती त्यांनी, म्हणजे कशा पद्धतीने ती तयार केली ती शिवाजी महाराजांचं, ती एक देखाव्यामार्फत आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल अ, छत्रपती महाराज ज्यावेळेस अ, जन्मले होते त्यावेळेस त्यांना पाळण्या जिजाबाई हलवताना तुम्हाला दिसतील. शेजारी सगळे अ, तिथले विविध अ, भजन कीर्तनकार, पोवाडे म्हणणारे, पर वेगवेगळ्या स्त्रिया तुम्हाला दिसतील. हा चिरेबंदी वाडा, ह्या वाड्यामध्ये शिवने शिवने हा ॲक्च्युली हा शिवनेरी किल्ला झाला. हा मेन शिवनेरी किल्ला झाला, म्हणजे शिवनेरीच्या तिथला वाडा आणि त्याच्यामधला वाड्याच्या आतमधली रूपरेषा अशी होती पूर्ण. त्याच्यानंतर आलं हे शिवाई देवीचं मंदिर, ज्या कारणामुळं जिजाबाईंनी मुघलांच्या विरोधात शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा असा एखादा पुत्र जन्माला यावा म्हणून शिवाई देवीच्या कृपेने शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
आपल्याला हा देखावा सादर करताना साधारणतः किती दिवस लागले मूर्त्या वगैरे बनवा?
एक दोन ते तीन महिने झाले लागले सगळं सामान एकत्र करायला. त्या हिशोबाने पूर्ण सगळं एकत्र करून त्याचं सा सामानाची अं, मांडणी ते करताना.
मूर्त्या आपण घरीच बनवता का?
हा मूर्त्या अं, जी अं, ह्या ज्या मूर्त्या आहेत, कापसाच्या मूर्त्या, त्या आपण घरी बनवतो. बाकीच्या आपण आर्टिफिशियल म्हणजे गोळा करत जातो, म्हणजे जिथं मिळेल तसं मिळत एक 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 करत. तसंच इथं तुम्हाला
ह्याच्यामध्ये आपल्या घरच्यांचा सहभाग काय?
आहे ना, ऐंशी टक्के नव्वद टक्के स्व- अं, घरच्यांचं जास्त इथं दाखवलेलं आहे. तसंच सोन्याचा नांगर फिरवताना शिवाजी महाराजांचं आर्मर.
ही संकल्पना आपल्या मनात कशी रुजली?
नौदलाचे प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्या त्यांच्या जीवनावर आधारित बरेच असे लेख मी सामनामार्फत ऐ- ऐकले होते. त्याच्यातून मी ही संकल्पना घेतली आणि म्हणलं हे डेकोरेशन यावेळेस आपल्याला झालंच पाहिजे, केलंच पाहिजे अशा हिशोबाने. आणि ही पूर्णपणे पेंटिंग केलेली आहे, हे पूर्णपणे पेंटिंग केलेलं आहे. हे आमचे मित्र गजवार सर यांनी केलेली पेंटिंग आहे. ही पूर्ण कॅनव्हासवर केलेली पेंटिंग आहे. हे पूर्णपणे तुम्हाला जे पाणी दिसतंय ते पूर्णपणे पेंटिंग आहे. हे कापूस आहे, पूर्णपणे दिसतंय ना, ते कापूस आहे पूर्ण. आणि ही जहाज मात्र आपण तयार करून घेतलेली आहे. आपल्या देखाव्यावर आधारित आपण रांगोळी तयार करतो, त्या हिशोबाने आपण ह्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा रांगोळी काढलेली आहे.
साधारणतः या रांगोळी काढण्याला किती वेळ लागलेला आहे?
आठ तास गेले.
आठ तास.
आठ तास गेले.
पूर्ण रांगोळी आहे.
हा, पूर्ण काढ.